नाव काय येते भैया
कुठं आहे रे?
तुमचं नाव?
रामचंद्र काळे.
थाबडेवाडी येते गाव, आगळागाव रोड येतोय मित्रांनो.
थबडे.
कवड्या येतोय बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये. नाग कसा सुंदर येऊन बसलाय बघा, ज्याच्यावर की स्पॉट आहे नागावर.
तर मग
आणि हा भारतातला 4 सापापैकी एक विषारी साप आहे.
बघी,
आणि छोट्या खरंच माणसानं सावधगिरी घेणं गरजेचं आहे.
हे पहिल्यांदा आम्ही जाय म्हणतो होतो. हां, इथं होतो रे आणि मी तो लगे गेले आणि असं इकडनं खाली टाकून इथून शरडा ह्या चाललो होतो.
ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येते असा हा नागसाप किती सुंदररित्या आलाय. असा साप जरी मानवी व्यवस्थित येऊन चावला तर याच्यापासून उपचार न झाल्यास मृत्यू हा अटळ आहे. नागनावाने ओळखला जातोय. भारतामध्ये 4 विषारी सापापैकी हा एकच येतोय. आणि ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळी फन काढतोय. सकाळी 7च्या सुमारला वॉशरूममध्ये आल्यावरच तुम्हाला दिसला ना?
नाही नाही, इकडं मी लगेला आलो होतो, या साईडवर दिसला.
हां, आणि तुम्ही उघडलं तर का दार?
नाही नाही, दरवाजा उघडला नाही.
हां
दरवाजा नॉर्मल उघडल्यावर होता. मी तिकडं वाड्या जाते बोलून जरा खाय उचलल्यावर परत इकडं आज आला इकडं
हा, आला नेऊन निवांत मस्त बाथरूममध्ये बसला.
बस बसलाय.
आणि सावधगिरी घेणं फार
नागच आहे हो.
सकाळी उठल्यावर परत बघितला आणि हाय काय गेलाय
गरजेचं.
नंबर आहे वाटतं.
कुठनं.
निवांत बसलाय, थंडी आहे त्यामुळं.
हे
आणि विषारी साप हा ओळखायला शिका भैया, हा नाग आहे.
हा नाही,
तुम्हाला धामण वाटला का?
पहिल्यांदा आम्ही वाटले, परत आम्ही आत बघ गेल्यावर नाही, परत बॅटरीने बघितलं मग नागा.
हा, नाग आहे, झालं कन्फर्म झाला नाग आहे.
आता कसं करायचं? मिंदा होऊन पडला कसा गप.
असा इतका जोरात पळतोय, निंदा होतोय काय,
एकदम एकदम बाहेर येणार सरळ करून.
त्याला धरलेलं सुद्धा मी कळून दिला नाही भैया.
नका
फन काढतोय का त्याचंच प्रॅक्टिकल बघा. कॅमेरामॅन तू तिकडे मागे जा जरा सारखं.
हे वेगळंच आहे ना.
वेगळं कसलं असतंय,
इथं इथं येतं ते नव.
कोबरा नाग आहे आणि.
इथं येत होतं ते नव.
नाग आहे. इंडियनच प्रॅक्टिकल ताई जरा अंदाज ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं. आणि थाबडेवाडी म्हणून जे माझ्या जवळच आहे, 2-3 किलोमीटर अंतरावरलं गाव, साधारण 4 किलोमीटर आहे ना कुठे.
तुझे अमोल तुझं ते हे काय रात्री उकरेल त्यात आलं काय हे?
सकाळी 7 वाजता मी झोपलेला असताना सुद्धा पहाटे पहाटे
हा
त्यातनं आलं या.
हा कॉल आला.
अरे ते उकरताना
आणि
होत.
होय.
त्याचा मागचं जे प्रॅक्टिकल आहे फन, ज्यावेळी त्याला मित्रांनो धोका वाटेल त्यावेळी गारुड्यांनी फसवलेलं आहे लोकांना की हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय, भली पुंगी असो किंवा स्टिक असो, काही त्याला दिसेल त्याला तो आकर्षित होतोय आणि कोणताही
ओढतो केवढा केवढं करते बघ.
ती बाई.
साप येऊन चावत नाही. त्याला धोका वाटला तर, माझा हात हलला तरच येऊन त्याला तो चावण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे कोणताही साप हलणाऱ्या गोष्टीला होतोय.
अहो अरे आपण महादेव म्हणून मारायला चाललो होतो रात्री.
कॅमेरामॅन जवळ आहे, झूम कर त्याला, तू जवळ आहे,
कसं घुसकुरते बघा.
ते बाई बाबा काय
पुस्कारते बघ कसं.
जरा पुढे ये बाळा.
केलं बघा.
कशात होतं?
आणि तुम्हाला मी जवळून दाखवलेला आहे.
कसं आहे
कॅमेरामॅन माझा लहान आहे मित्रांनो, त्यामुळे कितपत दाखवतोय. त्याचा सुंदर असा प्रॅक्टिकल आहे मागं.
आकडा कुठे 10 आकडा कुठं होते कसला आहे रे? तुमचा आहे
माग फडीवर राहिला बघा इकडं.
आणि हलणाऱ्या गोष्टीला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की
वर जागी बाजू करण्याचं
हम्म.
साप, आजी जरा बोलू नका, प्रत्येक
हलवू नाही
शांत बसाय का?
हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय आणि तो चावण्याचा प्रयत्न करत असतोय.
पण कशात होतं?
मानवस्थित आल्यामुळं
बाथरूम मध्ये.
हो, रात्री त्याचं घरापाशी मी निघलो बघा.
त्याला आपण पकडलेला आहे
बर.
पुन्हा या
आणि सुरक्षित त्याच्या अधिवासात
आता
तुमच्या
सोडलं.
2 दिवस झाले निघते
बरणी द्या ताई.
हम्म
ते. कुत्रं काही येऊ देत नाही तिकडं.
हम्म. हे नाग आहे ओरिजिनल कोबरा आहे बाहेर.
किती सुंदर आहे बघा साप. हा हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय भैया. आता माझा गॉगल आहे, त्याला काय बुद्धी नाही, तो त्याला त्याच्या मागं लागतोय.
सगळी ती आहे.
माझा गुडघा त्याच्या जवळ आहे इकडं, तुमचं लक्ष आहे का?
आहे की
तिथे येऊन तो चावला असता ना.
ए, त्याला काय घाबरायला लागली तू? तुला काय तुझ्याकडे या.
बरणी द्या.
ती बरणी ए बरणी कुठं आहे?
आहे तुझ्या मागची भरणी दे, तिथं भरणी आहे बघ.
टोपण काढ, टोपण काढ. खालनं बघ का फुटले आहे नाही.
ती काय नाही काय येईल लवकर आणि माहिती.
जा बाबा, तुला बाथरूम मध्ये कोणी बसायला सांगितलं? ते टोपण द्या.
टोपण टाकेल.
हो.
नाव काय येते वेळ शेतकऱ्याचा? वर घे भैया, सळा द्या. काय येतंय नाव?
नाव काय?
बाबासाहेब काळेल, बाबासाहेब कृष्णा काळेल.
बाबा सो कृष्णा कायल. आडनाव काय मला घेता येणार त्या
काळेल हा.
काळेल काळेल.
काळेल.
हा काळेल.
त्यांचं शतश अभिनंदन. त्यांच्या वॉशरूममध्ये हा साप आलेला होता. त्यांनी सर्पमित्र या नात्यानं मला बोलवून त्या सापाला जीवदान दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं शेतकरी जीवदान देतात. अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे. याला कोणी मारलं तर <clears throat> 7 वर्ष सजा ही ठरलेली आहे. हा वन्यजीव येतोय. कोणी अशा सापांना मारू नका. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.